नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बकऱ्याची मुंडी पाय याचा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. खूप पौष्टिक असतो हा रस्सा. तसेच ज्या बायकांची डिलिव्हरी झाली आहे त्यांना ह्या बकऱ्याच्या पायांचं सूप दिलं जातं. तसेच जी लहान मुलं आहेत त्यांच्या वाढीसाठी म्हणून ह्या बकऱ्याच्या पायांचं सूप दिलं जातं. तर अशा प्रकारे पौष्टिक असं बकऱ्याच्या पायाची आणि मुंडीची झणझणीत आपण आज भाजी पाहणार आहोत. तर इथे मी एका बकऱ्याचे मुंडी पाय घेतलेले आहेत. आता हे भाजून आणलेले आहेत. काही ठिकाणी साल काढून मिळते तसंही चालेल. आता आमच्या इथं भाजून मिळतात तर त्यामुळे मी इथे भाजून आणलेले आहेत. आणि आता हे स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, कारण त्याच्यावरचा जो करपलेले केस वगैरे असतात ते सर्व निघून जातात. तर अशा प्रकारे स्वच्छ असे दोन पाण्यामध्ये धुवून घेतलं आहे आणि पाणी देखील नितळून घेतलेलं आहे. आता ह्यासाठी काय मसाला लागतो आपण ते पाहूयात. इथे दोन मोठे कांदे मी चिरून घेतले. त्यानंतर खोबरं भरपूर सारं ओलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतलेलं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे छान. फोडणीसाठी आता इथे आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. आता एवढ्या मटणासाठी इथे तीन चमचे तेल लागणार आहे. तर या ठिकाणी आपण तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल छान असं गरम करायचं आहे, एकदमही कडकडीत करायचं नाही. गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे. एक चमच्याला थोडीशी जास्त घेतलेली आहे हळद. हळद टाकल्यानंतर आता इथे आपण लाल मिरची पावडर वापरलेली आहे, लाल मसाला आहे हा. आता हा मी चार चमचे वापरलेला आहे, कारण मुंडी पायाचं मटण भरपूर असतं त्यामुळे इथे मी लाल चटणी देखील जास्त वापरली आहे. आता त्यानंतर आपण इथे वाटलेला मसाला घातलेला आहे आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता हा आमचा घरगुती लाल मसाला आहे. हा टाकल्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला देखील वापरलेला नाही. तुमची जर लाल मिरची पावडर विकतची असेल तर तुम्ही बाकीचे मसाले वापरू शकता. तुम्हाला जर ह्या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक देत आहे. सात किलोच्या प्रमाणात हा मसाला बनवलेला आहे, नक्की जाऊन बघा. अतिशय सुंदर कोल्हापुरी झणझणीत मसाला बनवलेला आहे. आता हा मसाला आपला भाजत आलेला आहे. थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे ह्याला छान असं मध्यम गॅसवर, मोठा गॅस करायचा नाही. आता त्यानंतर थोडंसं पाणी टाकून हा मसाला आपण छान शिजवून घेणार आहोत.
पाणी टाकून शिजवल्यामुळे काय होतं का भाजीला रश्श्याला छान असा कट येतो, तर्री येते आणि चव देखील मसाल्याला खूप छान येते. रस्सा अतिशय टेस्टी होतो. त्यामुळे पाणी टाकून असा मसाला शिजवून घ्यायचा आणि जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं की आपला मसाला परफेक्ट भाजलेला आहे. आता इथे आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ देखील आता छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मसाल्याच्या कडेने एक सुंदर असं कट आलेला आहे. मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे आणि आपण जेवढं पाणी मसाला शिजण्यासाठी टाकतो तेवढं पाणी छान आटवून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपला मसाला परफेक्ट शिजला जातो. जर पाणी तसंच ठेवलं मसाल्यात तर मसाला कच्चा राहतो आणि तर्री देखील येत नाही आमटीला. तर अशा प्रकारे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची स्टेप असते, कारण मसाला भाजल्या व्यवस्थित तरच आपल्या भाजीला देखील छान चव येते. आता मसाला भाजलेला आहे, आपण त्यामध्ये हे मुंडी पायाचे पीस घालणार आहोत. आता हे तुम्ही जर वाफवून घेतले अगोदर तरी चालेल किंवा असं डायरेक्ट फोडणी मारली तरी पण खूप सुंदर होतं. वाफलून घ्यायची काहीच गरज नाही. आणि जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही नक्की ह्याचं सूप काढू शकता. आता छानपैकी इथे आपण मसाल्यामध्ये हे मटण परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये जेवढं मावेल तितकं पाणी घालायचं आहे, एक ग्लास दीड ग्लास. आणि हे पाणी छान असं गरम होईपर्यंत ह्याची वाफ काढायची आहे. ताटात पाणी ठेवल्यामुळे खाली मटणाला देखील पाणी सुटतं आणि निम्मं मटण त्यातच शिजलं जातं. आणि ही स्टेप केल्यामुळे मटणामध्ये छान मसाल्याचा अर्क उतरतो आणि मटणामध्ये छान मसाला मुरल्यामुळे मटणाला देखील छान टेस्ट येते आणि रस्सा देखील एक नंबर होतो. आता हे गरम झालेलं पाणी आपण ह्यामध्ये ओतलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे मटण, कारण मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. त्यामुळे आपण हे आता व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता पुन्हा ही स्टेप करायची आहे. ताट ठेवायचं आहे, त्यामध्ये मावेल तितकं पाणी घालायचं आहे. एक ते दीड ग्लास पाणी घातल्यानंतर पुन्हा हे आपण गरम करून घ्यायचं आहे. आता ही स्टेप किती वेळा करायची, एक दोन ते तीन वेळा करायची. आणि मटण शिजताना गरमच पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं मटण देखील पटकन शिजलं जातं आणि रश्श्याला चवही छान येते. गार पाण्याचा वापर केल्यामुळे थोडीशी टेस्ट आपली कमी होते, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करा. आता इथे मी थोडंसं अजून कोमट पाणी घातलेलं आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आता कुकरला झाकण लावून आता आपण इथे सात ते आठ शिट्ट्या काढायच्या आहेत. आता सात ते आठ शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल मस्त असं मटण आपलं शिजलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. खूप सुंदर होती ही भाजी. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि तसेच चॅनलला भेट देत जावा, रेसिपी बघत जावा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या रेसिपी शेअर करत जावा. तसेच सर्वात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.